नमस्कार. तर विषय असा आहे, मागील 1.5 महिन्यांपासून खंडणी प्रकरणात अटकेत असणारा वाल्मिक कराड चांगला चर्चेत आहे. सतत त्याच्याबद्दलचे धक्कादायक खुलासे केले जात आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडचे बाहेर येण्याचे मार्गही बंद होत आहेत. वाल्मिकच्या वकिलावर वाल्मिकचा जामीन अर्ज मागे घेण्याची नामुष्कीही उडावली, म्हणून वाल्मिक कराडनं रात्री जेलमध्ये चिडचिडी केली. अशातच आता वाल्मिक कराड आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Sheetal kumar ballal यांचा ऑडिओ कॉल कालपासून व्हायरल होतोय. सनी आठवले नावाच्या तरुणानं ही ऑडिओ क्लिप काल व्हायरल केली. यामुळे वाल्मिक कराड तर अडकलाच आहे, परंतु सह पोलीस निरीक्षक Sheetal kumar ballal देखील अडचणीत सापडलेत. ही क्लिप आता चौकशीसाठी पाठवण्यात आली आहे. दरम्यान ही क्लिप खोटी असल्याचं पोलीस निरीक्षक Sheetal kumar ballal म्हणतायत. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात धक्कादायक खुलासे करणारे सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांनी आता या पोलीस अधिकाऱ्याबाबत केलेल्या खुलासामुळे हा पोलीस अधिकारी चांगलाच अडचणीत सापडताना दिसतोय. भैया पाटील म्हणतात, वाल्मिक कराड बीड जिल्ह्यात पोलीस अधिकारी घेताना एकदम हिरेच निवडायचा. एखाद्या जिल्ह्यात एखादा पोलीस अधिकारी बलात्कार, अनैतिक संबंध, भ्रष्टाचार, अनाचार यात सापडून निलंबित झाला की वाल्मिक अशा हिऱ्याला स्वतःकडे घ्यायचा. जालना जिल्ह्यातील अनेक रत्नांपैकी एक रत्न PI Sheetal Kumar आहेत. आता शीतल कुमार खोटं बोलतोय की माझे आणि वाल्मिकचे संबंध नाहीत, ऑडिओ क्लिप खोटी आहे. या शीतल कुमारची एक ऑडिओ क्लिप त्याच्या सहकारी पोलिसांनी 2 वर्षांपूर्वीच व्हायरल केली. क्लिपमध्ये शीतल कुमारनं आपल्या पोलीस सहकार्याच्या बायकोसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केल्याबद्दल माफी मागितली आहे. मी एक माणूस आहे, माझ्याकडून चूक झाली, बरेच काही बोलला. हे किती नीच लोक आहेत ते ही क्लिप ऐकूनच समजेल. स्वतःच्या सहकार्याच्या बायकोसोबत अनैतिक कृत्य केल्यावर पकडले जायचं आणि माफी मागून किंवा पॉवर वापरून सुटायचं, तेव्हा हा विषय मोठा गाजला होता. खालील कॉमेंटमध्ये 2 वर्षांपूर्वीची क्लिपही टाकतोय. आता शीतल कुमार वाल्मिकची का खातिरदारी करतोय, त्याच्यासाठी खोटे का बोलतोय ते आपल्याला समजेलच, असं भैया पाटील म्हणालेत. त्यामुळे आता पुढील चौकशीत या क्लिपबाबत काय माहिती येते यावर त्या पोलीस निरीक्षकाचं भविष्य अवलंबून असणार आहे.